पण काहीतरी असणार 82,756 आत्ता, म्हणजे ह्या महिन्याची सोडून. त्याच्यामध्ये आता 2100 रुपये फक्त खर्च खर्च दाखवायचा आहे. म्हणजे आपण जे शाळेसाठी वगैरे आता शिल्ड वगैरे किंवा केलीत की त्याचा 2100 खर्च आहे. मी ते सध्या मी तात्पुरतं माझ्याकडे दिला होता, मग ते आता मी ते हे करून घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये 2100 रुपये खर्च होणार आहे. मग 82,000 म्हणतो 256 टाकला बॅलन्स आहेच की बिल आहेच त्याचा, तो दिसतोय. सर्वप्रथम सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण तुम्ही आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही इथं सर्वजण उपस्थित आहात वेळात वेळ काढून. आता आपण जी संघटना स्थापन केली, संघटना म्हणजे संघटनेविषयी तुम्हाला माहिती म्हणजे मी वेगळी अशी माहिती काही सांगणार नाही, पण माझं एक मत सांगतो मी. संघटना आपण जे कार्य करतोय, संघटना काय किंवा संघटना कशी चालते वगैरे मी तुम्हाला काय म्हणजे असं काही वेगळा विषय काय सांगणार नाही. पण संघटना चालवणं, भले कोणतीही असू दे संघटना, सामाजिक असू दे किंवा शैक्षणिक असू दे किंवा इतर कोणतीही संघटना असू दे किंवा राजकीय असू दे, चालवणं तेवढं सोपं नाही का. आणि तेवढे म्हणजे जेवढे संघटनेमध्ये तेवढे तेवढे लोक असतात, तेवढी मतं असतात, तेवढी मतांत म्हणजे त्या प्रकारची मतं वगैरे असतात. मग त्या सगळ्या सर्वांना मतांचा विचार करून पुढं जाणं तेवढं सोपं नाही. आणि आपण ती गेली 5 वर्ष आपण करतोय, भले काही लोकांचे मतभेद असतील किंवा थोडेफार इकडे तिकडे रागरुषी असतील, आपल्या सुद्धा संघटनेमध्ये रागरुषी झालेले आहेत, ते घेऊन सुद्धा आपण पुढे चालतोय आपली संघटना. हा विषय महत्त्वाचा आहे पण, आणि आपल्याला तेच करायचं आहे. आणि आपण जे कार्य करतोय, म्हणजे आपण जे कार्य कोणतं करतोय, आपण सामाजिक कार्य करतोय, ते आपण आपण महत्त्वाचे आपल्या मनामध्ये आपण ठसवला पाहिजे किंवा ठसवलंच आपण की आम्ही जे कार्य करायला ते सामाजिक कार्य आहे आणि आपण समाजासाठी करायला आहे. त्याच्यामुळे आपण मनामध्ये हाणायचं नाही आपण कोणाला कोणाला कधी मदत करतोय किंवा आपण एकदा पैसे दिलो की आपण पैसे दिलो म्हणजे जी काय मदत केलो ते आपण संपूर्ण म्हणजे मनात आपण काढून टाकतोय, आम्ही हे करतोय ते करतोय असं आपण म्हणजे म्हणतच नाही. म्हणजे लक्षात आलं का? म्हणजे माझं माझं मत सांगायला मी, आपलं आपण जे मदत करतोय किंवा कोणाला उपकार करतोय किंवा अशा अशा पद्धतीचं नाही. आपण जेव्हा उपकार कोणाला करतोय असं जेव्हा आपण म्हणतोय त्यावेळी त्याची व्हॅल्यू कमी होते. म्हणजे माझे वैयक्तिक मत सांगतो, आपण जेव्हा म्हणतो हा आपण त्याचे उपकार करतोय किंवा हे करतोय, आपण मनातून आपण काढून आपण पैसे त्यावेळेला देतो, आपण मनातून म्हणतोय मी, आपण खिशातून म्हणत नाही. आपण जे हे पैसे देतोय किंवा आपण जे आपण रक्कम जमा करतोय ती आम्ही खिशातून काढून देत नाही, आम्ही मनातून काढून देतोय. म्हणजे मी ते मनातून काढून देतोय. म्हणजे मला तुमच्याबद्दल पण तीच खात्री आहे, तुम्ही पण मनातून देत असणार. म्हणजे असं नाही की कोणी मागतोय किंवा त्याच्यामुळे तुम्ही किंवा म्हणा किंवा जे उपस्थित आहेत ते सर्वजण किंवा जे आहेत नाहीत आता त्यांनी सुद्धा स्वतः मागायच्या अगोदर किंवा ह्या रक्कम जमा करावी. आता आमची संघटना अशी चालेल, आता संघटना आपण चालू आहे आपली. मग आपण जे सामाजिक कार्य आपण सांगितलेलं आहे काय काय करतो काय नाही ते, आणि संघटना आपली कशी चालायला वगैरे तुम्हाला सगळं म्हणजे माहितीच आहे. पण माझं एक मत होतं, आपण जे आता कमिटी वगैरे नेणार आहे, कमिटीमध्ये कसं होणार, थोडेफार मतभेद असणारच, कोण जेलुगडे 4 4 गोवा 4 असे येणारच. मग त्याच्यामध्ये आणि जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करणार त्यावेळेला अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे विषय येणार आहेत. मग त्यावेळेला माझं एक स्पष्ट मत आहे, म्हणजे मतभेद होऊ नये आपण त्याच्यामुळे त्या ह्याच्यामुळे आपले मतभेद होऊच नये. म्हणजे कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष, कोण सचिव आहे, याच्यासाठी माझ्यामध्ये तुम्ही सर्वांनी म्हणजे काय करता येईल किंवा कसं कसं एक मतानं कसं पुढे जाता येईल हा सगळ्यात मोठा विषय आहे. कारण कुणालाही वाटणार शेवटी हे राजकीय भाग याच्यात येऊ नये, आपण सामाजिक कार्य करायला आहे. म्हणजे जेव्हा अध्यक्ष होणार उपाध्यक्ष होणार ते कशा पद्धतीचे होतील किंवा त्यांनी काय करायला हवं आणि जे याच्यामध्ये सहभागी राहणार आहेत त्यांनी स्वतःहून स्वतःहून 100% त्यांनी ॲक्टिव्ह असायलाच पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता शशिकांत तर तुम्ही सर्वांनीच म्हटलं आहे, सगळ्यांनी सगळ्यांच्या ह्याच्यात सहभाग आहे. प्रत्येकाला वाटायला पाहिजे ही माझी संघटना आहे, त्याच्यामुळे अध्यक्ष कुणी असला, उपाध्यक्ष कुणी असला किंवा सचिव काय कुणी असले तो मोठा विषय नाही. हा विषय आपण का करायला आहे, बाकी जर सगळेजण हा त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग व्हायला पाहिजे, त्यांनी पण ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण कमिटी नेमाली. आणि इथून संघटना आपली वाढणारच आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. आपलं कार्य तसं आहे आणि बाहेरचे लोक पण बोलतात तसं, म्हणजे हे आपण जरी सहज विषय काढला संघटना आपण म्हणजे आम्ही संघटना आम्ही असं करतो, लोकांना एक मोठं आश्चर्य वाटतंय, ते काय मी सांगत नाही काय वाटतंय कसं वगैरे. मग फक्त माझं एक मत म्हणजे कसं ही संघटना टिकवण्यासाठी आपण काय करता येईल अजून, आपण एकोप्याने जाऊन काय करता येईल वगैरे तुम्ही सर्वांना मतं मांडला आहे तुम्ही आणि प्रत्येकाच्या मतांचा आदर आहे, प्रत्येकाने आज अगदी छान मतं मांडलेत, काय करायचं वगैरे कशी संघटना टिकवायची सगळं सांगितलंय त्याचं. मग त्याच्यामुळे मी माझं एवढं मत सांगतो. आणि दुसरा विषय म्हटलं तर नाही, विषय काय सर्व तुम्ही बोललाय सगळं, मी माझ्या एवढं मत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.